जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही कसे आहात? नक्कीच चांगले असाल आणि चांगलंच राहिलं पाहिजे, फिट राहिलं पाहिजे, रोज व्यायाम केला पाहिजे आणि स्वस्थ मस्त राहिलं पाहिजे माणसाने. <clears throat> ते यासाठी तर आयुष्यामध्ये व्यायामाचं महत्त्व काय आणि कशा पद्धतीने आहे किंवा आपलं शरीर आयुष्यात आपल्याला किती महत्त्वाचं आहे, आयुष्य आपलं पुढे घेऊन जाण्यासाठी किंवा आपल्या वैयक्तिक प्रगतीसाठी म्हणा किंवा आपल्या परिवारासाठी आपण किती महत्त्वाचे आहोत. आणि आपण जर आपल्या परिवारासाठी महत्त्वाचे असेल तर आपलं शरीर पण तेवढंच महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी पण वेळ देणं आपण खूप गरजेचं आहे. तर मी भरपूर वेळा बोलत असतो, सांगत असतो की सर्वप्रथम हे आपलं शरीर आहे आणि त्यानंतर दुनिया आहे. तर त्याचं कारणच आहे मित्रांनो की आपलं जर शरीर व्यवस्थित असेल, तुम्ही जर फिट फोर असेल, तुम्हाला जर कुठं पण जाण्यासाठी म्हणा किंवा कुठं हे करण्यासाठी जर तुमचं शरीर चांगलं असेल तर नक्कीच तुम्ही कोणतंही काम असं आनंदाने आणि स्वखुशीने करत असता. तर त्यासाठी माणसाचं रोजच्या माणसाच्या शरीरामध्ये, रोजच्या जीवनामध्ये शरीराला एक तास वेळ दिला पाहिजे माणसाने. आणि एक तास जर तुम्ही शरीराला वेळ देत असाल तर तुम्ही वीस तास शंभर टक्के एकदम फ्रेश आणि काम करण्यासाठी हुरूप असतो. त्यासाठी माणसाने व्यायाम केला पाहिजे. व्यायामाचे महत्त्व, व्यायाम केल्यानंतर त्याचा फायदा काय होतो आपल्या शरीराला आणि व्यायाम न करण्याचे दुरुपयोग पण सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. सुरुवात करत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायामावरती आणि व्यायामाचे फायदे तोटे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्यायाम आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस रनिंग असो किंवा त्यात व्यायाम असतो, रनिंग असती, त्यानंतर पुन्हा योगा येतो आणि वॉकिंग एक, म्हणजे व्यायामाचे भरपूर प्रकार आहे. तुम्हाला जर चांगलं शरीर फिट ठेवायचं असेल तर तुम्ही रनिंग आणि व्यायाम करू शकता. आणि तुम्ही जर जास्त कोणाला जर कमरेचा प्रॉब्लेम असतो, कोणाला कशाचा प्रॉब्लेम असतो तर ते आरामशीर बसून आपला योगा करू शकतात आणि आपलं शरीर एकदम फिट ठेवू शकतात. आणि त्यानंतर <clears throat> जर कुणाला योगा जमत नसेल, रनिंग जमत नसेल तर नॉर्मल वॉकिंग, चालणं हे जरी केलं तरी आपलं शरीर व्यवस्थित फिट राहू शकतं. आणि आपलं सगळ्यात शरीरातलं महत्त्वाचं अवयव म्हणजे हृदय. आणि हृदय जर आपल्याला जर चांगलं जर चालू ठेवायचं असेल किंवा त्याच्यावरती जर आपल्याला कोणत्या गोष्टीचा ताण येऊन द्यायचा नसेल तर आपण रोजचा कमीत कमी पंधरा मिनटं रनिंग केली पाहिजे आणि अर्धा तास व्यायाम केला पाहिजे.
त्यानंतर <clears throat> आपलं हृदय हे चांगलं फिट आणि फोर राहतं, कोणत्याही प्रकारची अडचण त्याच्यामध्ये येत नाही. आणि व्यायाम करताना मित्रांनो, व्यायामाचे भरपूर प्रकार आहे. असं काही नाही का आपलं शरीर एकदम असं बॉडी बिल्डर सारखं दिसलं पाहिजे, त्याची जरूरत नाही. तुम्ही रोजची रनिंग करताय, तुम्ही व्यायाम करताय तुमच्या पद्धतीने, तुमच्या शरीराला सण होईल तसं, तर एक तुमच्या शरीराला चांगल्या पद्धतीचा आकार म्हणा किंवा तुम्ही जे कपडे घालता ते व्यवस्थित दिसतात आणि चार लोकांच्यात उठून दिसता. ज्या अर्थी तुम्ही चार लोक झोपलेली असतात आणि त्या लोक झोपल्यानंतर तुम्ही जागे असून तुम्ही ती गोष्ट मेहनत करता तुमच्या शरीरासाठी, तर नक्की तुमचं शरीर हे त्या चार लोकांपेक्षा वेगळंच दिसतं आणि उठून दिसतं. मित्रांनो, व्यायामाचे महत्व हे भरपूर आहे आयुष्यामध्ये, पण प्रत्येकजण हा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो आणि करत आलाय. पण मला असं वाटतं या विषयावरती, तर प्रत्येकाने आपल्या आयुष्यातला जर आपल्याला आयुष्य जर वाढवायचं असेल आणि चांगलं तंदुरुस्त जर राहायचं असेल, नक्की आपण एक तासभर तरी आपल्या शरीराला दिला पाहिजे चोवीस तासातला. त्यामुळे काय होतं, दिवसभर जे आपण काम करत असतो तर ते काम करण्याला आपली एक वेगळी ऊर्जा निर्माण होऊन आपण एक चांगल्या प्रकारे काम करू शकतो. हा एक त्याचा फायदा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर तुमची लाईफ टाईम जर वाढवायचा असेल शरीराला म्हणा किंवा आयुष्य तुम्हाला जर जास्त जगायचं असेल, आता म्हणतील काय नशिबाचा भाग आहे, हार्ट अटॅक आला, कुणाला काय झालं काय झालं, कुणाचा ऍक्सिडेंट झाला, ती एक नशिबाची गोष्ट आहे मित्रांनो. पण जोपर्यंत आपण जीवन जगतोय तोपर्यंत फिटफोर जगलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जर शरीर चांगलं असेल, तुम्ही जर मजबूत असाल, तर जे लोक असतात ना की दादागिरी करून आपल्यावरती धावून येणारे किंवा हे करणारे, आपला गैरफायदा घेणारे, त्या लोकांना एक विचार पडतो की बाबा ह्या माणसाकडे जाऊ का नको जाऊ. कारण ज्यावेळेस आपण शरीराने भक्कम असतो त्यावेळेस <clears throat> लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा राहतो. आणि सहजासहजी कोणी तुमच्या वाकड्यात जात नाही किंवा अजून काय नाही, त्या गोष्टी पण असतात. ज्यावेळेस तुमचं शरीर चांगलं असतं, ज्यावेळेस तुम्ही एकदम दुबळे राहता शरीराने म्हणा किंवा व्यायाम करत नाही, हे नाही करत, तर साधी लोक साधी साधी लोक सुद्धा तुम्ही फायदा घेत राहतात. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्यायाम हा आयुष्यामध्ये खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि भरपूर लोकांचं किंवा ज्यावेळेस आता बघा आपण जरी पार्कमध्ये कुठं जर गेलो तर आपल्याला सगळ्यात जास्त वयस्कर लोक वॉकिंग करताना म्हणा किंवा रनिंग करताना जिममध्ये पण पहा जास्त प्रमाणात वयस्कर लोक जास्त दिसतात. का दिसतात?
कारण त्यांना पूर्ण आयुष्याचा अनुभव आलेला असतो, बाबा आपण ज्या गोष्टीसाठी वेळ द्यायला पाहिजे होता तरुणपणात, तर त्या गोष्टीसाठी आपण वेळ नाही दिला, त्यामुळे आपल्याला आज ही वेळ आहे. कुठं गुड गुड कुठं काय कुठं काय सांधेदुखी म्हणा, अजून असे बरेच आजार उद्भवतात. त्या शरीरावरती हा इफेक्ट पडत असतो आणि तुम्ही तुमचं जे वय आहे ते वय हे तुमचा व्यायाम लपवत असतं. कसं लपवत असतं तर तुम्हाला कमीत कमी तुम्ही जर एक दोन वर्ष जरी व्यायाम कंटिन्यू जर तुम्ही ठेवला तर तुम्ही दोन वर्ष तुमचं वय तुम्हाला कोणी कुणाला पण जर तुम्ही विचारलं बाबा माझं वय काय, तर ते शंभर टक्के त्याच्यामध्ये मध्ये गफलत होते का बाबा तुमचं समजा पंचवीस वय असेल तर ते तेवीस सांगन, बावीस सांगन. पण कधी तुम्हाला व्यायाम करणाऱ्या माणसाला असं कधीच होणार नाही का त्या माणसाचं वय जास्त सांगितले. असं माझ्या आयुष्यामधलं मी मला या गोष्टीची खरंच आवड आहे, पहिल्यापासूनच आवड आहे, लहानपणापासून आवड आहे. शिक्षणात माझं काय डोकं चालत नव्हतं, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी जिथं काय आहे, जो काय आहे आणि ज्या पद्धतीने सेटल आहे किंवा माझी फॅमिलीनी सेट केली, वेल सेटल केली, तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जर वाटा असेल तर तो म्हणजे माझा व्यायाम आणि व्यायामच. मला शाळेमध्ये जास्त काही येत नव्हतं, पण खेळ म्हणलं, कोणता खेळ म्हणा किंवा अजून व्यायाम म्हणा, या गोष्टीकडे माझं सगळ्यात जास्त लक्ष राहायचं आणि मला एक आवड राहायची त्या गोष्टीची. आणि ते खेळ आणि व्यायाम यामुळं माझ्या शरीराचं एक चांगल्या प्रकारे मी व्यवस्थित ठेवू शकलो. आणि त्या शरीराच्या जोरावरतीच रनिंग म्हणा किंवा पोलीस भरतीला ज्यावेळेस उतरलो मी त्यावेळेस ज्या पद्धतीने मी प्रोग्रेस केली तर त्याचं कारणच आहे, आधीपासून मी मेहनत करत आलो होतो आणि मला फक्त ते एक जसं म्हणतात ना, सोन्याला फक्त एक झळाळी द्यायची असते, त्या पद्धतीने मला फक्त एक थोडं मेहनत करावं लागली आणि त्या मेहनतीनंतर जो मी चमकलो तर तो चांगल्या प्रकारे चमकलो. आणि त्याचं कारणच हे होतं की मी पहिल्यापासून, मी तुम्हाला खोटं सांगत नाही, मी आठवी नववी पासून रनिंग आणि व्यायाम चालू केला होता. कारण माझं पहिल्यापासूनच स्वप्न होतं, आपलं काही दुसरीकडे काही जास्त डोकं चालणार नाही, एकतर पोलीस भरती नाही तर आर्मी भरती. आर्मी भरती सगळ्यात जास्त माझे मित्रांनो आज चांगला पगार आहे, सगळ्या गोष्टी आहेत जिथल्या तिथे, आईवडिलांची स्वप्न पूर्ण केली आणि कोणालाही विश्वास नव्हता माझ्यावरती का बाबा हा मुलगा असं काहीतरी करू शकतो. आणि ते करण्याचं एकमेव कारण म्हणजे फक्त व्यायाम आहे आणि एक सातत्य ठेवलं मी त्यामध्ये. आजही माझ्या नोकरीला जवळजवळ अकरा वर्ष चालू आहे, पण अजूनही मी माझ्या व्यायामात म्हणजे असं खंड पडून देत नाही. आणि जरी पडला तरी मला ते काय होतं, तुम्हाला एकदा सवय लागली ना व्यायामाची म्हणा, कोणत्याही गोष्टीची असू द्या, कोणतीही गोष्ट घ्या, तुम्हाला एकदा जर त्या गोष्टीची सवय जर झाली आणि तुम्ही जर त्या गोष्टीच्या आधी झाला तर तुम्हाला त्या गोष्टीशिवाय करमत नाही. ती व्यसन म्हणतात एक प्रकारचं. आणि मला ते व्यसन लागलं, ते व्यायामाचं व्यसन लागलं, चांगलं व्यसन आहे ते, प्रत्येकाला लागावं असं मला वाटतं हे व्यसन, कारण ह्या व्यसनाने कितीतरी लोकांचं आयुष्य सुधारतंय.
आयुष्य वाढतंय आणि लाईफमध्ये सक्सेस पण होतात ह्याच्यामुळं, मेहनतीमुळं. तर प्रत्येकाने हे व्यसन लावून घेतलं पाहिजे बाकीच्या व्यसनापेक्षा. दारू, गुटखा, तंबाखू, सिगरेट, बिडी ह्या गोष्टीचं व्यसन करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एक तत्व बनवलं पाहिजे आणि व्यायामाचं व्यसन एक लावून घेतलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आहे. कारण आज माझ्या बरोबरचे जे मित्र आहे, माझे वर्गमित्र आहे दहावीचे, आज जर मी त्यांच्याकडे जर पाहिलं तर मला एक म्हणजे माझ्या मनातून मला वाटतं की बाबा ह्या मुलांपेक्षा कितीतरी तरुण अजून मी आहे. आणि त्या मुलांकडे जर पाहिलं तर कुणाचा टक्कल पडलाय, कुणाचं पोट पुढं आलंय, कोण जाड झालंय, कोण व्यायामाचा फरक आहे मित्रांनो. आणि शंभर टक्के तुम्हाला तो फरक जाणवतो तुम्ही आयुष्यामध्ये जगताना म्हणा, किंवा तुमचे जुने मित्र तुम्हाला भेटतात जे कोणी व्यायाम करत नाही किंवा काय करत नाही, तुमचा रेग्युलर व्यायाम असतो तर नक्कीच तुमच्या आणि त्याच्या लाईफस्टाईलमध्ये फरक राहतो. आणि तो फरक जर तुम्हाला जर करायचा असेल, तुम्हाला जर तुमचं आयुष्य वाढवायचं असेल आणि चांगल्या पद्धतीचं जीवन जगायचं असेल तर नक्की आपण व्यायाम हा केला पाहिजे. म्हण आहे मित्रांनो, कुठेतरी मी वाचलेली, मित्र पण तुम्ही असेच तयार करा, संध्याकाळी बसणारे नाही तर सकाळी लवकर उठणारे मित्र आपण आपल्या आयुष्यामध्ये तयार केले पाहिजे. सगळ्यात महत्वाचं आहे आयुष्यामध्ये प्रत्येकाने या गोष्टीचं नक्की उपयोग केला पाहिजे. तर मित्र हा आपल्याला पहाटे उठवणारा असावा. पहाटे उठवणारा ह्यासाठी असावा की रोज उठून आपल्याला फोन करून का बाबा रनिंगला चल, व्यायामाला चल, या गोष्टी बोलणारा असावा. त्यामध्ये त्याचा वैयक्तिक फायदा नसतो किंवा त्याचा कोणताही स्वार्थ नसतो. असे मित्र जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर नक्की तुम्ही नशीबवान आहात. कारण त्याला जर त्याची स्वतःच्या शरीराची जर काळजी असेल तर तो तुमची जरी काळजी करतोय तर शंभर टक्के ते आपल्या आपण स्वतःला नशीबवान समजायचं, बाबा असा मित्र माझ्या आयुष्यामध्ये आहे. आणि त्याला वाटतंय की बाबा माझ्या माझं ज्या पद्धतीने चांगलं झालंय किंवा ज्या पद्धतीने माझं शरीर आहे असंच माझ्या मित्राचं पण राहावं. असा जर मित्र आयुष्यामध्ये असेल तर नक्की आपल्याला आपण भाग्यवान आहोत असं समजायचं आणि अशाच मित्रांची संगत करायची. आणि असं काही नाही मित्रांनो का बाबा आता मी जवळजवळ दहा वर्ष झालोय, पंधरा वर्ष झालोय आणि मी रनिंग करू शकतो का, मी व्यायाम करू शकतो का, असं काही नाही. तुम्ही कुठून पण सुरू करू शकता, फक्त तुमच्यात जिद्द पाहिजे आणि करण्याची तयारी पाहिजे, मेहनत करण्याची तयारी पाहिजे, तर तुम्ही आयुष्यात कुठूनही सुरू कर सुरुवात करू शकता. व्यायाम हा अशी गोष्ट आहे मित्रांनो, आयुष्यात तुम्ही कोणत्याही वळणावरती तो व्यायाम करू शकता. आणि एक चांगल्या पद्धतीने भरपूर युट्यूबवरती मी पाहत असतो जे व्यायाम करणारे भरपूर वयस्कर लोक आहे, पंचवीस तीस तीस वर्षाच्या मुलांना डावलतील अशी वयस्कर पंचेचाळीस पन्नासच्या वयातली वयस्कर माणसं आहेत का अशा पद्धतीने शरीर बनवून ठेवलंय आपलं. आणि ते एक आदर्श आहे. शंभर टक्के माझ्या आयुष्यामध्ये अशीच लोक आदर्श आहे का बाबा ही लोक ह्या वयामध्ये जर एवढा फिटनेस आणि एवढं आपलं शरीर मजबूत ठेवू शकतात तर आपण तर अजून भरपूर यंग आहे किंवा अजून भरपूर तरुण आहे आपण. आपण कधी आपल्या मनाला किंवा आपल्याला म्हणायचं नाही का बाबा माझं वय आता एवढं झालंय तेवढं झालंय, असा कधीच विचार करायचा नाही. कारण ज्यावेळेस आपण मेहनत करत असतो त्यावेळेस आपलं शरीर चमकत असतं आणि ते समोरच्या लोकांना दिसत असतं. त्यामुळं आपण मेहनती केली पाहिजे आणि व्यायामाला आयुष्यामध्ये खरंच महत्व आहे आणि ते प्रत्येकाने दिलं पाहिजे, प्रत्येकाने त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे. मी माझ्या आयुष्यामध्ये खोटं सांगत नाही, माझे मित्र पण आहेत आणि माझे सगळे मित्र असेच आहे मित्रांनो, व्यायाम करणारे. आता आर्मीमध्ये पोलीसमध्ये मित्र आहेत आणि जरी जे घरी पण मित्र आहेत ते पण आपले सकाळचे व्यायाम व्यायाम करते, त्यांना पण मी सांगत असतो सुट्टीला गेल्यानंतर आणि करतात ते पण करतात. त्यांना पण बऱ्याच वेळा सांगून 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 ते पण करायला लागले. सकाळच्या पारी सायकलिंग म्हणा किंवा रनिंग म्हणा या गोष्टी ते मित्र करायला लागल्यात आणि एक समाधान वाटतं की बाबा आपल्या मित्रांना आपण काहीतरी चांगल्या गोष्टी सांगतोय आणि ते आपलं ऐकतात, हे सगळ्यात मोठं समाधान राहतं आपल्याला. आणि चांगल्या गोष्टी कधी पण सांगितलेल्या कधी वाया जात नाही. चार दिवस माणूस त्या गोष्टीकडं टाळतो ती गोष्ट, पण पाचव्या दिवशी शंभर टक्के त्या गोष्टीवरती विचार करतो का हा माणूस आपल्याला का सांगतोय, आपल्यात काहीतरी कमी आहे किंवा आपलं कुठेतरी काहीतरी चांगलं व्हावं ह्यासाठी जर हा माणूस सांगतोय तर आपण ती गोष्ट ऐकली पाहिजे. आणि ते मित्रांमध्ये मी कायम सांगत असतो, अजून पण सांगतो ग्रुपवर, आमचा ग्रुप आहे मित्रांचा, आपण ज्यावेळेस चांगल्या मार्गाने चाललोय ना त्याबरोबर आपल्या सोबत आपले मित्र पण पाहिजे, ते पण चांगल्या मार्गाने चालले पाहिजे, हेच आपलं एक उद्दिष्ट असतं. आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाचे कोणी ना कोणी मित्र असतात, त्या मित्रांना चांगल्या सवयी लावणे आपलं काम आहे. व्यायाम हा मी पुन्हा एकदा सांगतो, व्यायाम हा आयुष्यामध्ये खरंच खूप महत्वाची गोष्ट आहे. ती आता काही काही लोक फक्त पैशा मागे पळतात का पैसा पैसा पैसा, जो पैसा आता कमवतात आणि शरीराकडे दुर्लक्ष करतात तीच लोक नंतर तोच पैसा दवाखान्यामध्ये घालतात. शरीराकडे दुर्लक्ष केल्यामुळे एखादा आजार होतो, तो पैसा दवाखान्यात त्याच्यात दोन पट पैसे घालवतात आणि दवाखान्यामध्ये ऍडमिट होतात. मग तुम्ही सांगा त्याचा उपयोग काय झाला? तुम्ही चार पट पैसे कमवून जर दोन पट तिथे घालत असाल तर त्या पैसा कमवण्याला काय अर्थ नाही. ठीक आहे, पैसा कमवला पण पाहिजे ना असं नाही, पण आपल्या शरीराकडे लक्ष देऊन दोन पैसे कमी जरी कमावले तरी काय हरकत नाही, पण शरीराला फर्स्ट प्रायोरिटी दिली पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला कसा वाटला आणि जर कोणी व्यायाम करत नसेल, रनिंग करत नसेल तर आपण व्हिडिओ पाहून जर सुरुवात करत असेल तर नक्कीच मला आनंद होईल आणि नक्की तुम्ही रनिंग व्यायाम चालू करावा हीच माझी इच्छा राहील. आणि प्रत्येकजण फिट फोर झाला पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे. व्हिडिओ मला खास यासाठी बनवायचा होता का जे कोणी आहेत करण्याची ज्यांची इच्छा आहे आणि जे करत आहेत ती तर चांगली गोष्ट करतात ती, पण ज्यांची इच्छा आहे त्यांनी नक्की व्यायाम चालू करा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सहा महिन्यात व्यायाम हा आयुष्य आहे, तुम्ही एक आणि दोन दिवसात त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला त्याच्यामध्ये कंटिन्युटी ठेवावं लागेल. तुम्हाला चार ते पाच महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट शंभर टक्के दिसेल आणि तुमच्या लाईफ टाईल लाईफस्टाईलमध्ये सुद्धा चेंजेस येऊन जाईल भरपूर प्रमाणात आणि त्याचा फायदा हा आपल्यालाच होणार आहे. त्यासाठी व्यायाम करा, मस्त राहा, फिट राहा आणि चांगलं निरोगी आयुष्य जगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.